जय श्रीराम माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन निमकर, SHIVKRUPA motor driving school संचालक, एक ऑटोमोबाईल इंजिनियर. बऱ्याचदा आपण जेव्हा जेव्हा प्रवासाला निघतो, टूर्सला निघतो, त्यामध्ये तेव्हा तेव्हा आपल्याला कारमध्ये, बसमध्ये जेव्हा आपण विंडोमधून बघतो तर आपल्याला अशा टाईपचे दगड बघायला मिळतात. तर Ministry of Road Transport and Highway या डिपार्टमेंटने हे दगड कशासाठी लावलेले आहे, याचं मिनिंग काय आहे आणि या दगडाला नाव कोणतं आहे, तर याची आपण प्रत्यक्ष आज पूर्ण माहिती तुम्हाला घेणार आहोत. तर बघा, या दगडाला mind stone म्हणतात आणि mind stone मध्ये खाली जो कलर दिलेला आहे हा व्हाईट कलर आहे. व्हाईट कलर मध्ये ब्लॅक काळ्या कलर मध्ये जे लिहिलेलं आहे, इथं नागपूर लिहिलेलं आहे, वन नाईन नाईन म्हणजे एकशे नव्याण्णव किलोमीटर नागपूर आहे हे इथं दाखवलेलं आहे. या mind stone मधला जो ग्रीन कलर आहे हा ग्रीन कलर कशासाठी दिलेला आहे? ग्रीन कलर म्हणजे स्टेट हायवे, जे राज्य महामार्ग मार्गामधून निघून नॅशनल हायवेला अटॅच होतो. तर मित्र, या टाईपचा जर नारंगी कलरचा माइलस्टोन तुम्हाला दिसल्यास याचा मतलब हा होतो की मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत बनवलेला हा गावाला म्हणजे खेडे विभागाला जोडणारा हा रस्ता असतो. खेड्यातून निघून समोर तो स्टेट हायवेला अटॅच होणारा रस्ता असतो. आता इथे पिवळा कलर आहे, इथं पांढरा कलर आहे. पांढरा याले माइलस्टोन म्हणतात. हे जर कधी तुम्हाला रोडवर दिसला याला माइलस्टोन म्हणतात. हे पांढरा कलर आहे, याच्यामध्ये एखाद्या गावाचं नाव असते किंवा किलोमीटर किती आहे हे लिहिलेलं असतं. आणि पिवळा जर कलर असेल तर याचा मतलब काय आहे की आपण नॅशनल हायवेवर आहे, राष्ट्रीय राजमार्गवर आहे. तर याचं एवढंच मिनिंग होते का तुम्ही राष्ट्रीय राजमार्गावर आपण सध्या आलेला आहोत आणि ते तोच मार्गावर आपण समोर ड्रायव्हिंग चालू आहे. इथं जर ग्रीन कलर असेल याच्या जागी तर समजून जायचं की स्टेट हायवे आहे. याले Ministry of Road Transport and Highway न लावलेले हे गोठे आहे, याला माइलस्टोन म्हणतात. हे असं ग्रीन कलरचा असेल तर स्टेट हायवे आणि येलो कलरचा असेल तर नॅशनल हायवे. हे नॅशनल हायवे असल्यामुळे समोर टोल दिलेला आहे. स्टेट हायवे असतात समोर टोल नसतं, नाही दिलेलं राहत. पण याला म्हणतात माइलस्टोन. हे लक्षात ठेवायचं. तुम्हाला काही जरी दिसलं, हा येलो कलर दिसला तुम्हाला माहिती आहे. आणि किती नंबरचा आहे? थ्री सिक्स्टी वन म्हणजे तीनशे एकसष्ट नंबरचा नॅशनल हायवेवर सध्या आपण आहे. जर अशा टाईपचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल तर आमच्या SHIVKRUPA motor driving school या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय श्रीराम.